पोचू इच्छितो. ज्या काही कारणाने तुम्ही हा व्यवहार केला असेल त्याच्यात आम्हाला काही घेणं देणं नाही कारण.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. AM 2032 लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विषय आहे पुण्याची जी मॉडेल कॉलनी आहे, अतिशय मध्यवस्ती, तिथे जैन हॉस्टेल जे आहे, या जैन हॉस्टेलच्या माध्यमातून किमान 300 ते 500 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. आता हा घोटाळा केला कोणी, तर विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री आणि खासदार अर्थातच Murlidhar Mohol आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा नातेवाईक असलेला एक अधिकारी, तसेच गोखले बिल्डर, या तिघांनी मिळून हा उद्योग केलेला आहे. आता Murlidhar Mohol हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीमध्ये आधी तयार झाले आणि मग भारतीय जनता पार्टीचे खासमखास नेते झाले. चंद्रकांत पाटील जे मूळ कोल्हापूरचे, जे amitshah यांच्याकडे अधिक लक्ष देतात, कारण amitshah हे कोल्हापूरचे जावई आहेत. म्हणजे amitshah जिथे जिथे असतील तिथे त्यांना डबा देण्याचं काम एक चंद्रकांत पाटलांनी केलेलं आहे. आता हे सांगायचं कारण असं आहे, या चंद्रकांत पाटलांच्या कृपाशीर्वादामुळे Murlidhar Mohol महापौर झाले आणि आता केंद्रात मंत्री देखील झाले. आता पंतप्रधान narendramodi हे ना खाऊंगा ना खाने दूंगा, पार्टी विथ the difference वगैरे वगैरे असं सगळं आपण ऐकत आलेलो आहात. आता अवघा जैन समाज रस्त्यावर उतरलेला आहे. माझी दर्शकांना विनंती आहे की आता पुढील व्हिडिओ तुम्ही अवश्य ऐका आणि त्यानंतर आपण उर्वरित चर्चा निश्चित करू. आणि हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. आता आचार्य गुप्ती नंदीजी या महाराजांनी पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांना एक इशारा दिलेला आहे, तो आधी ऐका.
हैं, हम असहयोग विश्वास करते हैं, हम त्याग विश्वास करते हैं और त्याग की ताकत बहुत बड़ी होती है, अहिंसा की ताकत बहुत बड़ी होती है. मैं आज इस मीडिया में घोषणा करता हूं कि जब तक हमारे इस HND को सौदा रद्द नहीं किया जाता है, जब तक स्टे ऑर्डर नहीं आता है, क्योंकि हमें खतरा है कि आज मोर्चा है, समाज है, और यदि कल हमारी समाज दिवाली के व्यापार में लग गई, धंधे में लग गई, अपने अपने काम में लग गई कि हाँ मोदी आपके सीएम ने कह दिया कि हम करेंगे, और यदि आप सो गए तो ध्यान रखना आज बोर्डिंग है कल रहे ना रहे.
गारंटी नहीं है, क्योंकि एक रात में यदि डील हो सकती है और अगले 2 मिनट में यदि उसको गिरवी रखा जा सकता है, समझो कि कितना भ्रष्ट यहाँ पर है कि कुछ भी यहाँ पर हो सकता है। मीडिया हमारा चुप है, आज पहली बार मीडिया हमारे सामने आया है। मैं मीडिया के सामने आज आह्वान करता हूं कि जब तक कोर्ट का स्टे नहीं आता है, डील सेल रद्द नहीं होती है, तब तक मैं आज से अन्न का त्याग करता हूं। मैं अन्न नहीं लूंगा। मैं अन्न के अतिरिक्त मैं आज अनाज का त्याग करता हूं। और यदि 1 तारीख 1 नवंबर के अंदर अंदर में यदि हमारी HND वापस नहीं मिली, सरकार ने यदि अपना जो रवैया है नहीं बदला और यदि HND समाज को नहीं सौंपा, तो 1 तारीख से हमारा यहाँ पर ही HND में आमरण अनशन शुरू हो जाएगा। 15 दिन का समय आपको देते हैं, उसके अंदर में समाज को जो भी करना हो, शासन को जो भी करना हो, हमारा HND नहीं, हमारे वो वृक्ष, हमारा वो मंदिर, हमारी वो मूर्ति जिसका स्वाभिमान आज बेचा गया है, उसे पुनः वापस मिलना चाहिए। ऐसा मैं आपके समक्ष आह्वान करता हूँ। आज से मेरा अनाज का त्याग है। हमारे आचार्य शांत सागर जी ने, हमारे आचार्य शांति सागर जी ने जब तक जिनवाणी का प्रकाशन नहीं हुआ तब तक उन्होंने अन्न को त्याग दिया था। और ग्रंथ प्रकाशन जब सरकार ने स्वीकार किया, जैनों ने स्वीकार, उसके बाद उन्होंने अन्न लिया था। ये लड़ाई सामान्य लड़ाई नहीं है। धरती पुत्र, किसान, उनके बच्चे, गरीब असहाय बच्चे, आज उनका अधिकार छीना जा रहा है, गरीबों का अधिकार छीना जा रहा है, असहायों का अधिकार छीना जा रहा है। मैं कोई राजनीति करने नहीं आया हूँ, मैं कोई राजनेता नहीं हूँ, मैं तो एक धार्मिक संत हूँ, मैं त्याग विश्वास करता हूँ। मैं यहाँ से हमारे देश के प्रधानमंत्री narendramodi को कहना चाहूँगा, मैं यहाँ से maharashtra के CM Fadnavis जी को बोलना चाहूँगा कि यदि अभी भी आपके अंदर थोड़ी धार्मिकता है, तुरंत एक्शन लें और जैनों का अधिकार जैनों को पुनः वापस दें। इतना कहकर मैं अपनी बात को पूरा करता हूँ।
आता बघा, महाराजांनी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जो भव्य मोर्चा गेला जैन समाजाचा, त्या मोर्चाला संबोधित करताना त्या समाजाचं नेमकं काय म्हणणं आहे हे सांगितलेलं आहे. आणि इतकंच नाही, गेल्या 1-1.5 महिन्यापासून हा विषय ऐरणीवर आणलेला आहे. आता राजू शेट्टी जे नेते स्वाभिमानी पक्षाचे, त्यांनी शेतकरी संघटनेचे, त्यांनी हा मुद्दा ऐरणीवर आणलेला आहे. अनेक वकील मंडळी म्हणजे जैन समाजातली अनेक दिग्गज मंडळी याच्यामध्ये उतरलेली आहेत. आता ते दिगंबर जैन वगैरे हा सगळा भाग सोडा, परंतु हे जे काही भ्रष्टाचाराची जी काही नवीन पद्धत खास शोधून काढलेली आहे, विश्वस्त संस्थेची 3.5 एकर जागा मॉडेल कॉलनीमधली या ट्रस्टच्या मालकीची या 3.5 एकर जागा, त्याची किंमत बघा आज मार्केट रेट, जो भारतीय जनता पार्टीमधले जे खास व्यापारी उद्योजक आहेत त्यांना माहिती मॉडेल कॉलनीमध्ये काय रेट चालू आहे. आणि तिथे Murlidhar Mohol यांच्या मेरिट कंपनीने हात घातलेला सोयीस्करपणे. निवडणुकांच्या काळामध्ये जैन समाजाकडे जायचं, सद्भावना वगैरे रॅली म्हणायचं, आम्ही कसे तुमच्या पाठीशी आहोत हे सगळं म्हणायचं, मतं पदरात पाडून घ्यायची आणि मतं एकदा पदरात पडली की मालमत्ता देखील गिळून टाकायची. त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि मग अनेक प्रसार माध्यमांनी याची वाच्यता केलेली आहे, तरी सरकारने का दखल घेतली नाही हा प्रश्न या समाजाला पडलेला आहे 1-1.5 महिन्यापासून. आणि maharashtraतल्या तालुका तालुका पातळीवर आज निवेदनं दिले गेलेले आहेत. ते निवेदन काय आहेत हे वाचून दाखवण्यापूर्वी मी आपल्याला सांगतो की हे जे हॉस्टेल आपल्याला जे दिसतंय, या हॉस्टेलची जी जागा आहे, आता ते असं म्हटलं जातं हे मंदिर वगैरे तर दाखवण्यात आलेलंच नाही. म्हणजे गोखले बिल्डर, मेरिट कन्सल्टन्सी जे मोहोळांचा त्याचे संबंध आहे, महापालिका आयुक्तांचा संबंध आहे, धर्मदाय आयुक्त त्यांचा संबंध आहे. आणि हे सगळं अवघ्या 3 दिवसामध्ये, म्हणजे हे निवडणुका जशा पार पडल्या, 3 दिवसामध्ये सौदा झाला आणि फक्त 230 कोटी रुपयाला ही जागा जी आहे ती गोखले बिल्डरला विकण्यात आली. आता गोखले बिल्डरनी काय सांगितलं, आम्ही हे हॉस्टेल बांधणार आहोत, नवीन हॉस्टेल बांधणार आहोत आणि ते किती जागेमध्ये बांधणार आहोत, तर आंदोलनकर्ते जे वकील आहेत त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. मग गोखले बिल्डरनी सांगितलं की 10,000 चौरस मीटरमध्ये आम्ही हॉस्टेल बांधणार आहोत. म्हणजे काय मोठेपणा बघा, काय उदारपणा बघा. आणि जैन समाजच नाही, इतर अल्पसंख्याक समाज, गोरगरीब समाजातील मुलांना देखील आम्ही प्रवेश देऊ. त्यावर ज्यांनी आक्षेप नोंदवला ते असं म्हटले आम्हाला इतर समाजाची काही असं वैरभाव नाहीये, परंतु जे आम्हाला जे आक्षेप आहे तो मूळ आक्षेप आहे की तुम्ही याचा जो धंदा केलेला आहे, सार्वजनिक विश्वस्त संस्थेचे नियम लाथाडून काय धंदा केलेला आहे की 1.5 लाख चौरस फूट जिथे जागा आहे, 3.5 एकर, त्यापैकी फक्त 10,000 चौरस फुटावर हॉस्टेल बांधून तुम्ही असं कोणतं औदार्य दाखवताय? आणि ज्या जागेचा जसं सुरुवातीला म्हटलं की मार्केट रेट काय आणि तुम्ही ते केलेलं आहे. आणि पुणे महानगरपालिका ज्यांनी आधी आतापर्यंत ते मंदिर, जैन मंदिर असो किंवा हॉस्टेल असो, हे मोडकळीला आलेलं आहे, त्याची डागडुजी करा अशी कोणतीही नोटीस दिलेली नाही.
मग असं असताना mumbai महानगरपालिका लगेच ते परवानगी देतं, धर्मादाय आयुक्त त्या ट्रस्टला परवानगी देतं, टेंडर काढले जातात, 3 टेंडर असतात, ते आपल्याच अगल बगल बच्चांचे असतात, त्याच्यामध्ये गोखले बिल्डरचं एक असतं, अगदी कागदपत्र टायपिंग वगैरे काही फरक नाही, सेम सगळं असतं आणि ती बिल्डरच्या घशामध्ये ती जमीन घातली जाते. आणि Murlidhar Mohol अतिशय स्वच्छ, निरभ्र मनाचं, अतिशय देखणं व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टीच्या मुशीत तयार झालेलं, amitshah, चंद्रकांत पाटील, devendrafadanvis यांचे आशीर्वाद लाभलेलं व्यक्तिमत्व हे आपल्या कंपनीलाही करत आहे. आता अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. पुण्याचं जे काही मेट्रो आली पहिली वनाज पासून वगैरे, हे सगळी जी पहिली लाईन आली त्याच्यामध्ये सिमेंटचे पिलर उभे राहिले, हे कंत्राट कुणाला दिले गेले, कुणाच्या सांगण्याहून दिले गेलेले आहेत, याची सगळी चौकशी झाली पाहिजे. मग ना खाऊंगा ना खाने दूंगा हे जे तत्व आहे आणि त्यानुसारच हे आपण याला काय थंबनेल असं दिलेलं आहे की मुरलीधर मोहोळांना डच्चू असं म्हटलेलं आहे. आता या सगळ्या भावना लक्षात घेऊन आणि ज्या तालुक्या तालुक्यामध्ये उमटलेल्या आहेत ते निवेदन काय हे जाता जाता आपल्याला वाचून दाखवतो. हे बघा, निवेदनात असं म्हटलेलं आहे की आता हे कोपरगावचं श्री पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर या कोपरगावच्या शाखेने निवेदन दिलेलं आहे तिथल्या तहसीलदाराला. म्हणजे असे निवेदन maharashtra त सगळीकडे दिले गेलेले आहेत. प्रति मान्य तहसीलदार महोदय, तहसील कार्यालय कोपरगाव, विषय सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणे यांच्याशी संबंधित सुरू असलेल्या वादग्रस्त प्रकरणाबाबत हस्तक्षेप करण्याबाबत विनंती. आता तहसीलदाराला विनंती म्हणजे मुख्यमंत्र्याला विनंती. महोदय, सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट ही सन 1958 साली स्थापन झालेली एक सार्वजनिक धर्मादाय संस्था असून तिच्या ताब्यात पुणे येथील मॉडेल कॉलनी परिसरात 12,018 चौरस मीटर, आपण मगाशी फूटचं बोललो, मीटर क्षेत्रफळाचा भूखंड आहे. या जागेवर गेल्या अनेक दशकांपासून सेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग व श्री 1008 भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर अस्तित्वात आहे. आणि मग इथं पूर्ण ते म्हटलेले की या जैन समाजाच्या भावना लक्षात घ्यावा, मंदिराच्या विषयी त्याची दखल घेण्यात यावी, हॉस्टेलची दखल घेण्यात यावी आणि जर काही हा ट्रस्ट या ना त्या कारणाने आर्थिक अडचणीत असेल तर त्याची जैन समाज वर्गणी करून ते देऊ शकतो.
आणि असं असताना हे जे काही साटलोट करून हा जो काही कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, नियमभंग झालेला आहे, संविधानिक पदावर असलेल्या केंद्रात आणि राज्यातले अधिकारी यांनी तो केलेला आहे, याच्यावर आता कारवाई काय करणार? जिथं गुप्ती नंदीजी महाराजांनी सांगितलेले की मी अन्नत्याग करेल 1 नोव्हेंबरच्या आधी, हे सगळं पंतप्रधान narendramodi आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या सगळ्या व्यवहाराला स्थगिती आणावी आणि ही जागा त्या ट्रस्टला द्यावी आणि ट्रस्टला काही अडचण आली तर आम्ही त्या अडचणी सोडवण्यास समर्थ आहोत असं सांगितलेलं आहे स्पष्टपणे. आता सरकार काय करतं हेच आता बघायचं. तर खूप खूप धन्यवाद आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य इतरांना शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.